मला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुम्ही एक डॉक्टर आहात, narayangaonमध्ये एक नवीन हॉस्पिटल सुरू होतंय, तुम्ही narayangaonच्या सरपंच म्हणून काय शुभेच्छा द्याल?
आपण पाहतोय की narayangaonचा विस्तार सर्वात सर्वच अंगाने होतोय. narayangaonचं शहरीकरण होतंय ज्या अर्थी तसं जे नवीन नवीन उद्योजक आपल्या narayangaon शहरात येतात आणि व्यावसायिकांनी व्यावसायिकांचं काम करावं, डॉक्टरांनी डॉक्टरांचं काम करावं आणि सगळ्याच क्षेत्रातील सगळ्याच लोकांनी जर व्यवस्थित आपली काम कामगिरी पार पार पाडली तर narayangaonचा सर्वांगीण विकास आपण पाह झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या नूतन व्यवसायाला त्यांच्या जो आमचं जे आतकरी सरांचं जे हॉस्पिटल होते त्यासाठी मनापासून शुभेच्छा. आम्ही असं तर म्हणणार नाही की त्यांच्याकडे खूप पेशंट येऊ, कारण पेशंट आले तर आजार पण म्हणजे रोगराई वाढणार आहे. पण मी असं म्हणेन की त्यांच्याकडून रो सर्व गरजूंची रुग्णांची सेवा घडो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.